पाल फायनल. त्याला खिडक्या याला खिडक्या, त्याला दरवाजा याला दरवाजा, त्याच्यात माणसं याच्यात माणसं, याच्यात किती माणसं? 23. घ्या लिहून. एक जीव, त्याला दोन बायका. आणि एक वाक्य सांगतो तुम्हाला, एक बायकोवाल्याचा परपंचच नाही. मूर्ख माणूस येतो ज्याला एक बायको येतो. बायका दोनच करायला पाहिजे. ज्यांना एक एक आहे त्यांनी प्रयत्न करा. जाऊ द्या, वय भाऊ द्या, काही फरक पडत नाही, पण बायका दोनच पाहिजे महाराज. नाही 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 नाही. जे माणसं एक बायको आले त्यांनी आता घरी गेल्यावर निवांत विचार करा. जाऊ द्या कशी असू द्या, ईडी बहिरी मुखी, पण बायका दोनच. पुरावा पुरावा. बाय तुम्ही म्हणाली एकीनच बारगाड्या उघड्या पाडल्या, दुसरी आणत्या कुठून? नाही, पण बायका दोनच पाहिजे. कोणत्या नीट ऐका आता. एक जीव हा, त्याला दोन बायका आहे, प्रवृत्ती निवृत्ती. नीट ऐका बरं का. आणि हे सगळे इंद्रिय आहेत ना, हे वऱ्हाड आहे. जीव हा नवरदेव आहे, जीव हा नवरदेव आहे आणि हे सगळे इंद्रिय वऱ्हाड आहे. या जीवाला मुक्तिरूपी बायको मिळत नाही तोपर्यंत याच्या जगण्याची मजा नाही. मग बायका दोनच पाहिजे, एक चमड्याची आणि एक मुक्ती. आता चमड्याची जी आहे ती आहे आपल्याला, तिचं काय, ती जागृत देवस्थान आहे. तिची काय काळजी नाही. तिनं आपल्याला आपल्या आईबापापासून तोडलं, हा म्हणा नाही तर नाही म्हणा. बोला पटकन पुरुष मंडळी, आपल्या बायको इतकं आपल्याला कोणी अजून वाईट बोलेल का? तरी आपण त्याच घरी मुक्कामाला आहे. दिंडीत जर एखाद्याला म्हणलं ना ही चाल नंतर म्हण, मला म्हणला दिंडी गेली उडत, दुसरी दिंडी. मग या दिंड्या वाढल्या का म्हणून भजन्याला अहंकार झाला का हिना नवा आलाच. हो चाल म्हण नाही, पण आपल्या बायको इतकं आपल्याला अजून कोणीच वाईट बोलेल नाही, तरी आपण भेळ घेऊन जातो. खाय बाई, आपली बायको आपल्याला दोन पोरं झाले म्हणती तुम्हाला काही कळत नाही, आणि आपण <laughs> खरंय भाऊ. अरे चमड्याची बायको आहे ती, चमड्याची बायको कामतृप्तीसाठी आहे, पण मार्दांची भाषा आहे, मार्दांची भाषा आहे. आता दिवस फायनल. आता आपल्या घरात वस्तू काय महिला मंडळ, फ्रीज, कूलर, गॅस, लायटर काय असेल ते, पंटी वंटी, fridge, cooler, gas, lighter, burner, सगळी हिटर फिटर लागेल तेवढं, एकही काम असं नाही. याच्यात काय काय लिहून घ्या, जरा किचकट आहे, फिट करून देतो. बिंबीजवळ खड्डा, हा म्हणा नाही म्हणा.
दोन्ही बाजूला टणक भाग, मध्यभागी खड्डा, बोट ठेवा इथं, सरळ वर वाढा, इथपर्यंत येईल. 3 खड्डे लागतील, 1 2 3, 3 लॉक, 1 ओपन. हा म्हणा नाही म्हणा. हा, याचं नाव परा, याचं नाव पश्यंती, याचं नाव मध्यमा, याचं नाव वैखरी. देवाचं नाव इथून निघतं, प्रेमाची भाषा इथून निघते, दाटून कंठ इथून येतो, मोघम बोलणं इथून येतं. याला म्हणायचं वाण्या. या 4 झाल्या, आकडे बरेच आहे, जेवढे ध्यानात राहते तेवढे ध्यानात ठेवा. 4 झाल्या वाण्या, परा, पश्यंती, मध्यमा, बोला जा वैखरी. 4 मुक्त्या, सायुजता, समीपता, सर्वपता, सलोकता. झाल्या 4 मुक्त्या. वाण्या, पटकन बोला, वाण्या, एबऱ्या, वाण्या 4, जोर जा बोला जा, वाण्या 4, मुक्त्या 4, नाड्या 72,000. इथून वर 5 कर्मेंद्रिय आणि इथून खाली 5 ज्ञानेंद्रिय, 5 5 10, 4 वाण्या, 4 मुक्त्या, 72,000 नाड्या, 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, पुन्हा 5 विषय, स्पर्श, रूप, रस, गंध, स्पर्श, रूप, एवढे 5 विषय, 5 ज्ञान, एवढे याच्यात भांडवल. आणि ह्या भांडवलाचा पाया ज्ञान आहे, पण ते ज्ञान वैराग्याशिवाय टिकू शकत नाही. म्हणून अध्याय नंबर 15, ओवी नंबर 35, विरक्ती वाचूनी ज्ञानाशी तगणेच नाही. ज्ञान हे वैराग्याशिवाय टिकू शकत नाही आणि वैराग्य हे भक्तीशिवाय घडू शकत नाही. म्हणून आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेवरायांचा आहे. अभंगाला कडवे 2च आहे. अभंगातला पहिला मुद्दा संपला. आणि अभंग येड्यांच्या सुद्धा पाठ, घालीन लोटांगण वंदीन चरण, पण एकही माणूस हा अभंग शुद्धिहो म्हणत नाही, कारण हा अभंग झाल्यावर प्रसाद राहतो. घालीन लोटांगण वंदीन चरण, दुसऱ्याच्या चपला डोळ्यानं पाहिनं, फायनल झालं. आता आज कीर्तनाला घेतला नामदेवरायांचा कडवे 4. आता नामदेवरायांच्या बाबतीत 6 वाक्य. देव बोलला नामदेव महाराज, देव जेवला नामदेव महाराज, देव नाचला नामदेव महाराज, मंदिर फिरलं नामदेव महाराज, मेलेली गाय जिवंत नामदेव महाराज, देव हाताने दूध पेला नामदेव महाराज, मेलेली गाय जिवंत नामदेव महाराज, अरे मंदिरात फिरलं नामदेव महाराज. आणि 14च्या 14 माणसांनी एकाच दिवशी समाधी घेतली नामदेव महाराज. जगातला सगळ्यात मोठा इतिहास, ज्यांच्याबरोबर देव देवला फिरविले जगामाजी. बस पुन्हा डोकं लावायचं नाही. नामदेव महाराजांचं अख्खं चरित्र एक. देव बोलला नामदेव महाराज, देव जेवले नामदेव महाराज, देवाने जीव घातला, देवाला जीव घातलं नामदेव महाराज, मंदिर फिरलं नामदेव महाराज, कीर्तनात देव नाचला नामदेव महाराज. एवढंच नाही, मेलेली गाय जिवंत नामदेव महाराज, हात लावल्याबरोबर दगडाचा परीस.
बस. आणि संत मालिकेत सगळ्यात जास्त वयाचे संत नामदेव महाराज. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे आणि भक्ती करणार आहे. अभंगाला कडवे दोनच आहे, पण पूजा बाकी याच्यात 7 आहे. पहिली पूजा आहे, 2-4 पूजा आहेत. एक घालीन लोटांगण पहिली पूजा आहे. 2 वंदीन शरण दुसरी पूजा आहे. घालीन लोटांगण आणि डोळ्यानं पाहीन रूप तुझे तिसरी पूजा आहे. प्रेमे आलिंगन आनंदे पूजीन. आता इथं आनंद शब्द का आला एका मिनिटात सांगतो. प्रत्येक प्राण्याला 4 कोश आहेत. अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश आणि विज्ञानमय कोश. परत नीट ऐका, प्रत्येक प्राण्याला 4 कोश आहे. अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश आणि विज्ञानमय कोश. पण पाचवा कोश आहे आनंदमय कोश. आणि आनंदमय कोश हा फक्त माणसातच आहे, इतरात नाही. आनंदाचे 5 प्रकार आहेत. पाचही लिहून घ्या पटकन. आनंद, अत्यानंद, ब्रह्मानंद, प्रेमानंद आणि विषयानंद. जन्माला आला आनंद, कशाला आलो अत्यानंद, मी कोण ब्रह्मानंद, परमार्थात प्रेमानंद, संसारात विषयानंद. मग एखाद्या म्हाताऱ्या माणसानं बायको केली, नाविन्य नाही. काय म्हणजे हे नाही, ते फक्त वयानं दमलंय. माणसाच्या 2 गोष्टी कधी म्हाताऱ्या होत नाहीत. एक मन आणि 2 वासना. पुरावा अध्याय नंबर